भाषण करणाऱ्यांना काय एक व्यक्ती उमद व्यक्तिमत्व गेलं. बरं, हे दोन तीन ठिकाणची भाषणं सुद्धा टाळली पाहिजेत महाराज. लग्नातलं भाषण टाळलं पाहिजे. लोक लय वाईट बोलता खाली बसेल, ते आपल्याला वाटतं लोक म्हणून लईच वाईट बोलता खालचे लोक. हा, आणि दहाव्यातलं भाषण आहे ना, हे लोक वाळू टापेपर्यंत करू नये. लोक घोडा लावता खालून महाराज. आता ते उगाच आपल्याला घोड्याची सवय झाल्यामुळं चालतं ते, आता खालून लई वाईट बोलत काही लोक. बरं, भाषण करणारे असे राहतात ना, कोण मिळालंय काय तपास नाही. एक जण गाडीतून उतरला भाषण करायला आला, ते माईकवर बोलणार आहे, ते लई नंगाट राहते, कोणची कशी लाल करतील. आणि आजचा जमाना आहे महाराज, कधी ध्यानात ठेवायचं, तुम्ही सत्य वागाल तर तुम्हाला त्रासच होणार, तुम्ही लबाड वागणार कल्याण होणार. तुम्ही कलियुगामध्ये एकच नियम आहे, फक्त खरं कोणी बोलायचं नाही, फक्त लाल करायची. हा, बस एवढंच पाठ करा. कोणी भेटला का त्याची, तो काही म्हणलं तरी आपण त्याची, तो किती नालायक असलं तरी आपण त्याची, तो किती हलकट त्याची लाल केली. आजचा जमाना कोणाचा आहे? लाल करणारच आहे. दहावीचं भाषण करणारे म्हणले ते आलेत, आता ते 2 मिनिटं बोलतील. मग ते आले तर बाबराव नावाचा माणूस होता, त्याची बायको मेली होती आणि ती चप्पी करून बसलो होतो पुढं. आता हे भाषण करणारा विचार करा ना कोण गेलंय. तो आला तसं म्हणला, बाबूराव जाऊन 10 दिवस झाले. बाबूराव त्याच्याकच पाहत होता. आणि बाबूरावासारखं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्या परिसरातून गेलं. त्यांच्यासारखा पैलवान ह्या पंचकृषीत नव्हता. आणि त्यांचे आणि माझे फार जवळचे संबंध. तो याच्याकच पाहत आला. तो म्हणला, आता माझ्या बायकोचा दावा आहे म्हणून सोडितो तुला, नाही तर तुला उचलून आपटलं असतं. मला बायको करायचे, मी व्हॉट्सअपला टाकले, तू म्हणतो बाबूराव गेला. काय बोलतील लोक सांगता येत नाही. भांबवली लोक, भांबवली, भांबवली. एक डॉक्टर होता, विद्वान, लई लय विद्वान. कोण? डॉक्टर. पण ते पिऊन पेशंट तपासायचं. लोक म्हणायचे जाऊ दे पी नका, पण गुण तर येतोय, मग जाऊ दे पेत असं. त्याच्याकडे एक माणूस गेला, जाडजूड होता, धोतर बितर नेसला, बागायतदार गडी. बागायतदार गडी तो त्याचा फॅमिली डॉक्टर होता. कोणता डॉक्टर? Family doctor. त्याला माहीत होतं याला आजार कोणता आहे, आणि त्यालाही माहीत होतं याला आजार हे पेल्यावर चांगलं तपासित आहे, त्यालाही माहीत होतं, आणि त्यालाही माहीत होतं याला कोणता रोग होतोय. हा गेला आणि म्हणला थोडासा प्रॉब्लेम झाला हो. डॉक्टर म्हणले झोपा. झोपली. डॉक्टरने मारली सुई.
आणि इंजेक्शन घेऊन बाजूला आला. तो माणूस उठून आला, म्हणला, डॉक्टर साहेब, तुम्ही इतक्या दिवसाचे माझे फॅमिली डॉक्टर आहेत, तुमच्या इतके इंजेक्शन घेतले मी, पण आजच्या इंजेक्शन सारखे इंजेक्शन नाही हो. काय मला टोचल्याचं जाणवलंच नाही, इतका स्मूथ हात तुमचा झाला कसा? डॉक्टर म्हणले, अहो ते काही काही इंजेक्शनच धोत्रात गेलं, मांडीला गेलंच नाही. काय करता महाराज? अरे बाबा, तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. रागाला औषधी महाराज. हसलं हसलं. आता तुम्हाला बा 6 महिन्यात फ्रेश राहिल एवढे झालं का नाही तुमचं आज? म्हणून रिलॅक्स झाले का नाही? आता घरी गेले ना एकटे हसणार तुम्ही. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात ती गद्दार असतात. आणि काही माणसं तर इतके दरिद्री आहेत का ना त्या पण हसत नाही. अरे हसणं तुला काय रोग झाला? हसत आहे हो, हसत जा. आणि सगळ्या रोगावर एकच औषध आहे, हा काम का राग घालवायचा ना तुम्हाला, राग येऊ द्या ना, पण रागाच्या भरात वाईट कृत्य करायचं नाही. काही खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय 2-4 दिवस लागत नाही, पण काम आकळणं गरजेचं आहे. हा, खून आकळा, नाही तर काय राग होऊ द्या ना, थोडा ऍक्सिडेंट झाला होऊ द्या, पण तुम्ही सहन करायला शिका. आणि आज माणसांना त्याच्यामुळं आनंद नाही. टेन्शनमध्ये माणसं, टेन्शन, लोड आला लोड, टेन्शनमध्ये नुसती अशी गणगण गणगण झाली लोकांना. काही माणसं तर आता सध्या मोबाईलमुळे बोलायचेच बंद झाले. काही माणसं मोबाईल नसला ना खिसा वाजीत येते, खिशात राहतो ना मोबाईल. हा, आज तर आता तुम्ही तर फ्रेशच झाले, रिलॅक्स, हसायचं राहायचं काय गॅरंटी आहे का आता घरी जाऊ नाही? सत चित आनंद, हा आनंद असा जर केला तर स्वर्गात सुख पायाजवळ येईल. नर शरीर मिळत नाही, मिळालाय धन्य झालो तर सतचित आनंद फायदा झाला, स्वर्गाची कल्पना पाया. आणि एक खरं सांगा, तुम्ही आणि मी आता मायासमोर बसून तुम्ही भोगलं ते स्वर्ग सुखच आहे. मेंदूला ब्लड ऑफ सर्क्युलेशन कमी झालंय आणि थिंकिंग हाय झालंय, म्हणजे मेंदूला रक्त झालंय कमी, विचार लय मोठे हो. समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील, काय विचार. दुसरा म्हणला मासे झाडावर चढतील मासे. तिसरा म्हणला झाडावर चढायचा का म्हशी आहे का?
म्हशी म्हणजे झाडावर चढा का म्हशी? काय विचार करतील लोक. आणि आज तुम्ही आणि मी आहे ना सतत सतत हातात मोबाईल ठेवून बातम्या ऐकू ऐकू आपण आहे ना नको ते विचार करायला लागलो. काय होईल देशाचं? सगळं होईल, तू घरात नीट राह. दिवसभर भात लावून आला भात, आणि चुलीला पाय लावून बसला आणि बायकोला म्हणतो काय होईल देशाचं? ती म्हणली काय हो लाकूड पडू लोका धोतार जळाले. ते देशाचं मुर्द्या तेवढं लाकूड लोटा पुढं धोतार जळण. तो मला जळालं तर माझं जळण. विचार करायला लागले लोक. एकाच्या दारापुढं म्हैशी यायची, तो नुसता म्हशी पाहायचा रोज, आणि म्हशीला म्हणायचा एकदा तरी तुझ्या शिंगात घुसन, काही गरज आहे का? काय माणसं आहे. म्हैस म्हणजे घुसवा, हे नुसतं म्हशी पाहायचं आणि एकदा तरी घुसलच म्हणला, आणि घुसलं ना म्हशीने केला बोंग्या, अख्खं गाव त्याला धराय. मग लोक त्याला म्हणायचे अहो विचार करायचा. हा तो म्हणला 6 महिने करीत होतो. काय विचार करता? माणसांचे विचार कमी करा, तुम्ही प्रसन्न व्हाल. काय म्हणते मेंदूला अटॅक काय येतो माहिती का? जळकाट माणसं झाली, जळकाट, नुसता ताप. गाडी घेतली त्याला, मेला नारळ तर फोड मग मर. आणि प्रत्येक माणसांच्या मेंदूचा ताण कमी करायचा असेल तर कीर्तन हेच औषध आहे. हा कीर्तन हसत जा, भाकरी करताना भजन करीत जा, शिवाय देता मेला माया नशिबी कुठून आला, पार त्याला मिळत नव्हती तेव्हा त्याला मेसेज टाकायचा, गेला ना तव्यावर. मी आला तेव्हा त्याला सारखा मेसेज टाकायचा, मला डिलीट केलं तर नवीनच टाकायचा. आणि आता मला फुगितो मग फुगा आला भाकरीला. असं नाही करायचं, काही माणसं तसं नाही करत. करायचंच असेल तर असं करा का देव आपल्याला होता येईल. हा नुसती कीर्तन काय ऐकता.